तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Sangrampur तालुक्यातील ग्राम पातुर्डा बुद्रुक येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्ष महोत्सव, विजयादशमी उत्सव, शस्त्रपूजन व पथसंचलन नऊ ऑक्टोबर रोजी उत्साहात संपन्न झाले. स्थानिक जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रशस्त प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या या उत्सवात सर्वप्रथम स्वयंसेवकांनी भगवा ध्वज हातात घेऊन वाद्यासह शिस्तबद्ध वाजत गाजत पातुर्डा नगरातून पथसंचलन काढण्यात आले. यावेळी गावातील प्रमुख मार्गावर जागोजागी आकर्षक रांगोळ्या काढून स्वयंसेवकावर पुष्पवृष्टी करण्यात आली, तर आठवडी बाजारात बजरंग दलचे वतीने जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी केली गेली. तदनंतर जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये पथसंचलन पोहोचल्यावर ध्वजारोहण होऊन ध्वज प्रणाम करण्यात आले. उपस्थित प्रमुख अतिथी डॉक्टर अनिल सावसुंदर पातुर्डा, प्रमुख वक्ते स्वप्नील राऊत, उपखंड कार्यवाह शिवाजी संदुके यांच्या हस्ते शस्त्रपूजन होऊन प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक व मान्यवरांचा परिचय होऊन वैयक्तिक गीत, अमृतवचन व सुभाषित झाले. याप्रसंगी उपस्थित प्रमुख वक्त्यांनी आपल्या मनोगतात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जगातील सर्वात मोठे स्वयंसेवी संघटन असून राष्ट्रप्रथम या भावनेने समर्पित कार्य करीत असते असे सांगून आतापर्यंतचा संघ प्रवास व कार्यवर्णन थोडक्यात सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने गाव व परिसरातील स्वयंसेवक व गावकरी उपस्थित होते. शेवटी संघ प्रार्थना होऊन या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. MCN news मराठीकरिता गोपाल धर्माळ, पातुर्डा.
आवश्यकता आहे त्याची, म्हणून त्या आवश्यकतेच्या वेळी आम्ही औषध विदेशी आम्ही घेतो. म्हणून आमच्या आहारातील देशी असलं पाहिजे, जरूरतमध्ये स्वदेशी आणि मजबुरी में विदेशी या गोष्टी. स्वभाषा, आमच्या भाषेबद्दलचा आम्हाला अभिमान, स्वभूषा, आमच्या भूषेबद्दलचा अभिमान. मी सांगितलं सुरुवातीला की आपला आज सगळेजण धोतर पैजामा घालून काही फिरू शकत नाही, पण आमचे सण त्योहार असतात त्यावेळी तर आम्ही आमचा एक मंगलवेश आम्ही घालू शकतो. आज वारकरी संप्रदाय परंपरा टिकवून ठेवली आहे. हरिपाठात जात असताना सगळ्यांनी काय धोतर बंगाली घालूनच त्यांनी त्या याच्यामध्ये धोतर कुर्ता घालून, काही पांढरी टोपी घालून त्या ठिकाणी सगळ्यांनी राहावं. आम्ही घालतो, आमच्या इथे कुणबी पूजा होते त्या टोपी आम्ही आमच्या डोक्यावर ठेवतो. हे आमची संस्कृती आहे, टिकवली पाहिजे. हे स्वभूषा, स्वभाषा, स्वभूषा, स्वदेश, याच्यातून स्वदेश, स्वतंत्र, मग इथून आमचं तंत्र, हे आमचं तंत्र आम्ही आजमावलं पाहिजे. या गोष्टी आमच्या मनामध्ये इथून परिवर्तन होणार आहे. तेव्हा समाज परिवर्तनाच्या ज्या गोष्टी आहेत तेव्हा या होणार आहे. या ज्या पाच गोष्टी संघाने आपल्यासमोर ठेवल्या, या स्वयंसेवकांनी स्वतःपासून सुरुवात करावा. पहिले स्वयंसेवक, समाज, स्वयंसेवकाचा परिवार, अशा प्रत्येकाने एका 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 व्यक्तीने या गोष्टी सुरू कराव्या. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, लहान लहान गोष्टी, या पंचपरिवर्तनाच्या गोष्टी. मग संघाची पुढच्या शताब्दीनंतर या पंचपरिवर्तनामध्ये पूर्ण समाज या दृष्टीने गेला पाहिजे, या दिशेने गेला पाहिजे. म्हणून आम्ही सगळे संघाचे हितचिंतक या ठिकाणी बसलेलो आहोत, संघाचे स्वयंसेवक आहोत. सगळ्यांनी या गोष्टीचं आचरण करावं.